श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये ठाण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ सुमित्रा गोखले या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येतो, महाराजांची मनापासून आराधना करतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या पाठीशी कसे उभे राहतात आणि स्वामी शक्ती आपल्या भक्तांच्या आयुष्यात कसे क्षणोक्षणी दाखवतात, ह्याच प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ सुमित्रा गोखले आणि मी ठाण्यातून आहे. खरं तर आमचं गाव हे सोलापूर, मात्र माझे पती पहिल्यापासूनच ठाण्यात कामाला. त्यांचा जॉब इकडे असल्यामुळे ते पहिल्यापासून इकडेच राहायचे. मग आमच्या लग्नानंतर मी सुद्धा त्यांच्यासोबत राहू लागले. खरं तर अगदी वन आर के म्हणजे छोटासा एक आमचा रूम, तो सुद्धा भाड्याने, पण त्यात आम्ही गुन्ह्या गोविंदाने संसार करायचो. मात्र लग्नाच्या दोन वर्षानंतर मी गरोदर राहिले आणि मग त्याच्यानंतर जबाबदाऱ्या वाढत गेल्या. रूम भाडं, घरखर्च, हॉस्पिटल ह्या सगळ्याच गोष्टींसाठी पैसा अपुरा पडू लागला. मी प्रेग्नंट होते, मात्र डॉक्टरांनी मला बेडरेस्ट सांगितली होती, त्यामुळे मी कुठेही जॉब करू शकत नव्हते.
त्याच वेळीस माझ्या पतीच्या डोक्यात आले की आपण काहीतरी एखादा जोडधंदा करू. नोकरीसोबत एखादा व्यवसाय केला तर चार पैसे अजून मिळतील, अशी त्यांची आयडिया मलासुद्धा आवडली. मग आम्ही आमच्याच बाजूला एक गाळं भाड्याने घेतलं आणि त्यामध्ये एक किराणा दुकान टाकलं. मात्र गिराईक येईना, कुठलाही नफा होईना. जेवढा सामान भरायचो अगदी सगळं सामान तसंच असायचं. बऱ्याच सामानात आळ्या पडायच्या, बरंच सामान हे एक्सपायर होऊन जायचं. कुठलाही नफा नाही, वरून इतकं भाडं द्यावं लागायचं. शेवटी चार महिन्यातच आम्ही ते दुकान बंद केलं. जेवढे पैसे गुंतवले होते ते सुद्धा वेस्ट गेले. त्यानंतर पुन्हा माझ्या पतीच्या डोक्यात आलं, हार मानायची नाही, कुठेतरी यश नक्कीच मिळेल. आता आपण एक छोटंसं कपड्याचं दुकान टाकू. दिवसभर तू ते सांभाळ, मी संध्याकाळी कामावरून आलो की मी सांभाळेन. मी सुद्धा तयार झाले. माझे ते दागिने होते ते गहाण ठेवले आणि त्यातून आम्ही कपड्यांचा माल भरला. पहिला एक महिना व्यवस्थित गेला, पण त्याच्यानंतर सेल बंद झाला. शेवटी कपड्यांचाही ढग तसाच पडून राहिला. कुठल्याही प्रकारचा नफा नाही, कुठल्याही प्रकारचे त्या धंद्यातून आम्हाला चार पैसे मिळत नाही. शेवटी मी आणि माझे पती दोघेही डिप्रेशनमध्ये गेलो. सलग दोन व्यवसाय बंद पडले. होता तो पैसासुद्धा निघून गेला. आता काय करायचे हा प्रश्न होता. माझ्या डोळ्यात सतत पाणी असायचे. मी सतत विचारात असायचे. एके दिवशी हॉस्पिटलला सोनोग्राफीसाठी मी गेले होते आणि तेव्हा बाहेर एका काउंटरजवळ मी बसले होते. अक्षरशः त्या दिवशी सोनोग्राफीसाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. यांचा पगार झाला नव्हता. शेजारच्या एका ताईंकडून दोन हजार रुपये उसने घेतले होते आणि ते उसने घेतलेले पैसे घेऊन मी सोनोग्राफी करण्यासाठी गेले होते. जेव्हा मी सोनोग्राफी करायला गेले, जेव्हा मी बाहेर बसले, न कळत मी रडत होते आणि तेव्हाच माझ्या शेजारी असणाऱ्या एक माझ्याच वयाच्या ताई होत्या, ज्यांनी अक्षरशः त्या दिवशी माझे डोळे पुसले आणि त्यांनी मला खूप धीर दिला. कितीही टेन्शनमध्ये असशील तरी रडू नकोस, तुझ्या पोटात बाळ आहे, त्याचा विचार कर, त्याच्या आरोग्यावर याचा काय परिणाम होईल त्याचा विचार कर. त्यांनी माझी समजूत घातली आणि इतक्या दिवसानंतर आईच्या मायेने, बहिणीच्या मायेने मला कुणीतरी जवळ घेतलं, याने अजून रडू आलं. मी ढसाढसा रडू लागले. मग त्यांना मी माझी परिस्थिती सांगितली. माझ्याजवळ काहीच नाही, पतीची एक नोकरी आहे पण त्यात भागत नाही, त्यात हॉस्पिटलचा खर्च, दोन धंदे आमचे फुकट गेले, जवळ काहीच नाही. आज सोनोग्राफीसाठी सुद्धा शेजारच्या ताईंकडून पैसे आणलेत. मी माझं दुःख सांगत असताना त्या ताई शांत होत्या. त्यांनी सगळं ऐकलं आणि त्यांनी मला तिथे तारक मंत्र ऐकवला.
तो मंत्र ऐकला आणि तुम्हाला सांगते पुन्हा डोळ्यातून पाणी आलं, कारण तो मंत्र माझ्या मनाला प्रचंड लागला. मी त्यांना विचारले, हा कुठला मंत्र आहे, मला दाखवा, मी सुद्धा माझ्या मोबाईलवर ऐकेन. तेव्हा पहिल्यांदाच मी तारक मंत्र ऐकला. मग त्यांनी सांगितलं, हा मंत्र आहे, पण तू जर या महाराजांची सेवा केलीस ना, तुझ्या आयुष्यात अशक्य असणारं सर्व शक्य होईल. त्यांचं वाक्यच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे सगळं काही संपतं तिथेही श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांचे असंख्य प्रश्न सोडवतात. मग त्या ताईंकडून मला स्वामी सेवेची माहिती कळाली. सोनोग्राफी केल्यानंतर मी सुद्धा तिथे असणाऱ्या स्वामींच्या एका मठात गेली. पहिल्यांदाच स्वामींच्या मठात गेली. पहिल्यांदा स्वामींना डोळे भरून पाहिलं. स्वामींच्या समोर बसून बराच वेळ रडले. माझे दुःख स्वामींना सांगितले आणि तुम्हाला सांगते, जणू काही जन्मोजन्मी स्वामींचा आणि माझा नाता असावं असंच मला वाटले. मठातून दर्शन घेऊन, विभूती घेऊन मी घरी आले. घरी आल्यानंतर ती विभूती माझ्या पतीच्या कपाळाला, माझ्या कपाळाला लावली. त्या दिवशी रात्रभर तारक मंत्र ऐकला. माझ्या घरात स्वामींचा फोटो नव्हता, स्वामींची मूर्ती नव्हती, काहीच नव्हतं. मग स्वामी सेवा कशी करावी हे समजत नव्हतं. स्वामींचा फोटो आणायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. मग मी काय केलं, माझ्या मोबाईलमध्ये गुगलवरून स्वामींचा फोटो काढला आणि तो स्वामींचा फोटो मोबाईलला लावून मी माझ्या देवघराच्या समोर ठेवला. तिथे बसण्यासाठी मी आसन घेतले आणि आसनावर बसून मी श्री स्वामी समर्थ हा एकच जप करू लागले. जवळपास पंधरा वीस दिवस मी सतत महाराजांचा जप करायचे. त्या पंधरा दिवसानंतर पुन्हा एकदा मी हॉस्पिटलला गेले आणि त्या ताई मला पुन्हा एकदा त्या हॉस्पिटलला भेटल्या, कारण त्यासुद्धा प्रेग्नंट होत्या. त्यांचं आणि माझं चेकअपचा जो टायमिंग होता, जी वेळ होती ती सारखीच होती, त्यामुळे अधूनमधून आमची भेट व्हायची. मग त्यांना मी सांगितलं, मी पंधरा दिवस झाले नामस्मरण करते आणि मला खूप छान वाटते. मग त्यांनी मला सांगितलं, आता तू तारक मंत्र म्हण, उठता बसता तुला जसं जमेल तसं तारक मंत्र म्हण. दिवसातून किमान एकवीस वेळा तारक मंत्र म्हटलीस आणि एकवीस दिवस तू ही सेवा केलीस तर तुझ्या आयुष्यात तुझी भरभरून प्रगती होईल, स्वामी तुला सर्व काही देतील. बस तिच्या तोंडातून ते शब्द ऐकले. संध्याकाळी घरी आले, हातपाय धुतले आणि घरातलं काम आवरलं. साडेआठ वाजले असतील आणि मी देवघराच्या समोर बसले. मोबाईलमध्ये गुगलवरती तारक मंत्र सर्च केला आणि त्यातून जे शब्द होते ते बघून उच्चारून मी तारक मंत्र म्हटले. पहिल्याच दिवशी मला तारक मंत्र म्हणताना खरं तर दहा मिनटं लागले, कारण उच्चार नीट येत नव्हते. मग दुसरा तिसरा दिवस असे रोज मी एकवीस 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 वेळा तारक मंत्र म्हणू लागले. बरोबर माझा तो अठरावा दिवस होता आणि त्या अठराव्या दिवशी ज्या ठिकाणी माझे पती काम करत होते तर त्या कामातून त्यांना प्रमोशन मिळाले.
त्यांचं प्रमोशन होणं हे कधीच शक्य नव्हतं, कारण तिथे वर्करचं प्रमोशन कधी होतच नव्हतं. पण जास्त वर्ष झाल्यामुळे आणि सगळ्यात प्रामाणिक वर्कर म्हणून त्यांना त्यांच्या साहेबांनी निवडले गेले आणि त्यामुळे त्यांचे पद वाढले गेले. ती आमच्या आयुष्यातील सर्वात मोठी अचिव्हमेंट होती. त्या दिवशी आम्ही खूप खुश होतो. ती स्वामींनी आम्हाला दिलेली पहिली प्रचिती होती. मग माझे पतीसुद्धा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचे. एकवीस दिवस पूर्ण झाले. मग माझ्या पतीनी पुन्हा एकदा मला सांगितले की आता पगार वाढलेला आहे, आपण थोडंसं लोन करूया आणि लोन काढून आपण आपल्याच भागात जे एक माथेरी कॅन्टीन आहे जे बंद आहे ते आपण सुरू करूया. मी पुन्हा त्यांना होकार दिला. मला बरोबर त्यावेळेस पाचवा महिना होता. मग आम्ही ते कॅन्टीन चालवायला घेतले आणि आम्ही कॅन्टीन सुरू केले. यावेळेस त्या कॅन्टीनचे नाव आम्ही श्री स्वामी समर्थ असे ठेवले. गुरुवारच्या दिवशी कॅन्टीनचं ओपनिंग झालं. तुम्हाला सांगते, मी पहाटे साडेपाच वाजता उठायचे, आंघोळ करायचे, देवघरासमोर बसून तारक तीर्थ बनवायचे, एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचे. जे अभिमंत्रित पाणी आहे ते पतीला प्यायला द्यायचे, मी स्वतः प्यायचे आणि बाकीचे तीर्थ मी आमच्या त्या कॅन्टीनमध्ये घेऊन शिंपडायचे. संपूर्ण कॅन्टीनमध्ये घेऊन जायचे आणि संपूर्ण कॅन्टीनमध्ये ते तीर्थ मी शिंपडायचे. तुम्हाला सांगते, आणि त्यानंतरच मी त्या कॅन्टीनची सुरुवात करायचे. सात दिवस गेले असतील आणि आठव्याच दिवशी मोठी ऑर्डर मिळाली. एक एक ऑर्डरच्या मागे मागे आम्हाला कशा मोठ्या ऑर्डर मिळत गेल्या आम्हाला कळालंही नाही. जे कॅन्टीन आठ वर्षांपासून बंद होतं ते कॅन्टीन आम्ही सुरू केलं. त्यात कुठलाही नफा मिळेल याची शाश्वतीही नव्हती. मात्र त्या व्यवसायात आम्हाला महिन्याला तीस ते चाळीस हजाराचा नफा मिळू लागला. त्यानंतर गिराईक वाढत गेलं, कंपन्यांच्या ऑर्डर मिळू लागल्या. आम्ही मग नाश्त्याचे पदार्थ, जेवण सगळं काही ठेवू लागलो. माझा जेव्हा नववा महिना होता तेव्हा मला तिथे काम करणं अशक्य होतं, तरीही मी काम करायचे. शेवटी माझी डिलिव्हरी झाली. स्वामींच्या कृपेने गुरुवारच्याच दिवशी मला मुलगा झाला. आणि मग जसा माझा मुलगा सहा महिन्याचा झाला तसं मी पुन्हा कॅन्टीनमध्ये येऊ लागले. त्या सहा महिन्यामध्ये आमच्या त्या कॅन्टीनमध्ये माझ्या पतीने दोन लोकं अजून कामाला ठेवली. त्यांची जी नोकरी होती ती नोकरीसुद्धा त्यांनी सोडून दिली. आता व्यवसायाकडेच आम्ही लक्ष देऊ लागलो. हळूहळू एक दीड वर्षानंतर त्याच भागात आम्ही स्वतःचं गाळं घेतलं. स्वतःच्या गाळ्यात आम्ही हा व्यवसाय सुरू केला. आमच्या हाताची टेस्ट सगळ्या लोकांना आवडायची. लोकं लांबहून आमच्या इथे नाश्ता करायला, जेवणासाठी यायची. मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये आम्ही ऑर्डरी घ्यायचो, तिथे डबे टाकायचो. शेवटी हे सगळं वाढत गेलं. आम्ही स्वतःचा फ्लॅट घेतला, स्वतःची गाडी घेतली आणि स्वामींच्या कृपेने आज आम्ही त्याच भागात स्वतःची तीन कॅन्टीन सुरू केली.
खरं तर ही आमच्या आयुष्यातील खूप मोठी स्वामी कृपा. खरंच स्वामींच्या तारक मंत्राचे ते अनुष्ठान केले, त्या एकवीस दिवसीय अनुष्ठानाने आमचे आयुष्य बदलले. आता आमच्या या व्यवसायाला आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या आठ वर्षात नित्य नियमाने मी रोज सकाळी उठून तारक मंत्र म्हणून तारक तीर्थ बनवते आणि हे तारक तीर्थ आमच्या तीनही कॅन्टीनमध्ये मी शिंपडते. खरंच जिथून सुरुवात झाली तिथून आयुष्य बदललं. स्वामींमुळे माझं सगळं आयुष्य घडत गेलं. स्वामींना प्रत्येक जन्मोजन्मी एकच मागणं आहे की तुमची सेवा घडू द्या, प्रत्येक जन्मोजन्मी तुमची अशीच साथ लाभू द्या. ताई म्हणतात, माझं शून्य झालेलं आयुष्य स्वामींनी बदलवलं. खूप इच्छा आहे की आता आपण आपल्या दारात स्वामींचं सुंदर मंदिर बांधावं. त्यासाठी आम्ही जागासुद्धा शोधतोय. लवकरच तशी जागा मिळाली तर आम्ही स्वामींचं मंदिरसुद्धा बांधणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.